नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अंबप तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील ग्रामसभेमध्ये ऐतिहासिक निर्णय, विधवांनाही मिळणार समाजामध्ये सन्मानाचं स्थान. अंबप ग्रामपंचायत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. अंबपच्या ग्रामसभेमध्ये आधुनिक भारताच्या आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. गावामध्ये कोणत्याही प्रसंगानं विधवा झालेल्या महिला भगिनींना समाजामध्ये सन्मानाचं स्थान देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. स्त्रीचं स्त्रीधन, सौभाग्याचा अलंकार हे विधवा स्त्रीचं परिधान केलेलेच राहतील. समाजामध्ये रूढ असणाऱ्या अनेक रूढी, प्रथा, परंपरा यांना छेद देण्याचं काम यावेळी करण्यात आलं. पती निधनानंतर स्त्रीच्या पायातील जोडवी, कपाळावरील कुंकू, गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील बांगड्या हे काढून घेण्याची प्रथा पूर्वापार चालू आहे. या प्रथेला छेद देण्याचं काम अंबप ग्रामपंचायतीनं केलं आहे. या निर्णयास सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने पाठिंबा दिला. यावेळी गावातील अनेक महिलांनी आपली मतं व्यक्त केली. यावेळी अनेक विषयांवरती चर्चा करण्यात आली. उपस्थित प्रश्नांना लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी सर्वच प्रश्नांची अगदी समर्पकपणे उत्तर दिली. विशेष म्हणजे ही ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळदी कुंकू लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर सभेची सांगता झाली. या ग्रामसभेस गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या ग्रामसभेस बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत अधिकारी श्री डी. व्ही. शिंदे सर यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.